श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर दह्यामध्ये 2 चमचे हा रस मिक्स करून चेहऱ्यावर लावा. चेहरा पाहून तुमचं वय कुणीही सांगू शकणार नाही. माणसाचं वय हे त्याचा चेहरा सांगत असतो आणि अगदी वय कमी असेल तुमचं आणि चेहऱ्यावर तेज नसेल, सुरकुत्या पडलेल्या असतील, चेहऱ्यावर काळे डाग असतील, व्हाईट हेड्स असतील, ब्लॅक हेड्स असतील तर तुम्ही अगदी वयस्कर दिसायला लागतात. त्याच्या उलट अगदी तुमचं वय जास्त असेल आणि तुमचा चेहरा जर चांगला असेल, तुमची त्वचा सुरकुत्या विरहित असेल, त्याच्यावर ग्लो असेल, तेज असेल तर तुमचं वय अगदी कमी वाटतं. चेहरा हा वयाचा दर्शक असतो आणि आपलं वय हे आपल्या चेहऱ्यावरून दिसत असतं. तर आज मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे ज्या उपायामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स पूर्णपणे निघून जातील, काळे डाग निघून जातील, चेहऱ्यावरची जी त्वचा आहे ती एकदम टाईट होईल, सुरकुत्या पूर्णपणे निघून जातील. हा एक अँटी एजिंग उपाय आहे. चेहऱ्यावरून तुमचं वय अजिबात कळणार नाही. इतका चेहरा तुमचा तरुण दिसायला लागेल, त्याच्यावर एक प्रकारचा चांगला ग्लो येईल, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या ज्या आहे त्या पूर्णपणे निघून जातील. त्याचबरोबर या उपायाने डोळ्याखालील काळे वर्तुळसुद्धा निघून जातील आणि हा उपाय करताच तुमच्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येतो, म्हणजे लगेचच तुम्हाला याचा फरक जाणवेल. पिंपल्सची समस्यासुद्धा तुमची निघून जाईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त 3 घटक लागतात जे आपल्या घरात सहजरित्या उपलब्ध होतात आणि इतका जबरदस्त याचा रिझल्ट मिळतो. तुम्ही लगेच करून बघू शकता आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा मिळतो ते तुम्ही बघू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागतात 2 चमचे दही. दही तुम्हाला माहितीच आहे, दह्यात लॅक्टिक ॲसिड असतं. तर हे लॅक्टिक ॲसिड काय करतं, तुमच्या चेहऱ्यावरची स्किन डल झालेली असेल, सुरकुत्या पडलेल्या असतील तर हे लॅक्टिक ॲसिड ते रिमूव्ह करतं, काढून टाकतं. म्हणून आपल्याला हे 2 चमचे दही घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट आपल्याला लागते 2 चमचे बटाट्याचा रस. बटाटा आपल्या घरामध्ये असतो. बटाटा थोडासा किसून घेतला की त्याचा रस सहजरित्या निघतो. बटाट्याच्या रसामध्ये मेद खूप जास्त प्रमाणात असते आणि त्याचबरोबर या रसात न्यूट्रिएंटसुद्धा भरपूर जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे हे काय करतं, चेहऱ्यावरची जी त्वचा असते आणि त्याच्यातल्या ज्या पेशी असतात त्याला रिफ्रेशमेंट करतं. या चेहऱ्यावरच्या पेशींना पोषण मिळाल्यामुळे त्या परत त्यांच्या मूळ जागेवर येतात आणि त्यामुळे चेहऱ्यावर जो डलनेसपणा आलेला आहे, ज्या सुरकुत्या पडलेल्या आहे त्या आपोआप निघून जातात. चेहऱ्यावरची स्किन एकदम टाईट होते.
होते या बटाट्याच्या रसामुळे. तर असा 2 चमचे बटाट्याचा रस आपल्याला घ्यायचा आहे. तिसरा जो घटक आपल्याला याच्यात टाकायचा आहे तो म्हणजे आवळा पावडर. तर 1 चमचा आवळा पावडर आपल्याला टाकायची आहे. तर आवळा हा सहजरित्या उपलब्ध होतो, हा सुद्धा एक अँटी एजिंग घटक आहे. आयुर्वेदामध्ये याला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही रोज 1 चमचा आवळा पावडर खाल्ली रोज नियमित किंवा एक अख्खा आवळा खाल्ला तर तुमचं वय हे अजिबात वाढणार नाही, चेहऱ्यावर एकही सुरकुती पडणार नाही, इतका हा आवळा उपयुक्त आहे. तर 1 चमचा आवळा पावडर टाकायची आहे. आणखी एक गोष्ट, ही आवळा पावडर स्क्रबरचं काम करते, त्यामुळे चेहऱ्यावरचे काळे डाग असतील, वांग असेल तो यामुळे निघून जातो. चेहरा हा तुमचा सतेज दिसायला लागतो. तर हे तीनही घटक आपल्याला चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि ज्या ठिकाणी तुमची स्किन डल झालेली असेल, मग हातावर असेल, चेहऱ्यावर असेल, डोळ्याखाली असेल किंवा अंगावर कुठेही तुमची डल स्किन असेल असे वाटत असेल तर त्या जागेवर तुम्ही याचा वापर करू शकता. हे चांगल्या रीतीने मिक्स करायचं आहे आणि चेहऱ्यावर लावायचं आहे. लावल्यानंतर गोलाकार स्क्रब करून घ्यायचं आहे किंवा चोळायचं आहे. तर चोळल्यानंतर ते 10 ते 15 मिनटं तसंच राहू द्यायचं आहे. त्वचा किंवा चेहरा जो आहे 10 ते 15 मिनिटांनंतर चेहरा जो आहे तो धुवून घ्यायचा आहे. चेहऱ्यावर तुम्हाला इन्स्टंट ग्लो आलेला दिसेल, स्किन टाईट झालेली दिसेल. सलग 11 दिवस हा उपाय करून बघा, एकही सुरकुती राहणार नाही. तुमचं वय जास्त आहे हे दिसून येणार नाही. कुठल्याही कार्यक्रमाला जाण्या अगोदर जरी हा उपाय केला तरी तुम्हाला इन्स्टंट ग्लो मिळतो. हा उपाय कोणीही करू शकतो, स्त्री असो पुरुष असो कुठल्याही वयाचा असो, हा उपाय सर्वजण करू शकतात. हा उपाय करून बघा व कमेंटद्वारे कळवा हा उपाय कसा वाटला. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.